मृत्यूवर फार सुंदर एक कविता मी वाचली होती बघा. मृत्यू फार सुंदर आहे बरं का ताई, मृत्यू फार सुंदर आहे. त्याचं कारण काय? मृत्यू इतकं सुंदर दुसऱ्या जगात काहीच नाही, कारण ते अंतिम सत्य आहे, अंतिम सत्य. आणि विचार करा, जी माणसं जन्मभर आपल्याला शिव्याशाप देतात ती माणसं सुद्धा फुलं घेऊन आपल्या दर्शनाला येतात. कधी? आपण मेल्यानंतर. बरोबर आहे मृत्यूचं. मृत्यू फार सुंदर गोष्ट आहे. ऐका ना, मृत व्यक्तीच्या मनातले भाव कवीने कविताबद्ध केलेत. ऐका, फार सुंदर आहे, गोड आहे बरं का. सजवत होते मला, सजवत होते मला, मी शांत निजलो होतो. बहुतेक आसवांच्या धारेनं मी चिंब भिजलो होतो. शेवटची आंघोळ ती, शेवटची आंघोळ ती होती गरम पाण्याची, ज्याला त्याला घाई मला डोळे भरून पाहण्याची, ज्याला त्याला घाई मला डोळे भरून पाहण्याची. ज्यांच्या खांद्यावर माझं गेलं होतं बालपण, त्यांनीच पुन्हा उचलून घेतलं होतं आजपण. जवळचे होते सारे, बरं का, जवळचे होते सारे, कुणीतरी होतं परक, नेऊ नका मोठ्याने म्हणत होत सारखं, नेऊ नका मोठ्याने म्हणत होत सारखं. आज काहीतरी विपरीतच घडत होतं, आज काहीतरी विपरीतच घडत होतं. वैऱ्याचंही प्रेम माझ्यावर पडत होतं. तिथपर्यंत नेऊन सुद्धा, कुठपर्यंत? स्मशानापर्यंत. तिथपर्यंत नेऊन सुद्धा प्रेम माझ्यावर लुटवत होते. जोर जोरानं रडून सारे मला उठवत होते, जोर जोरानं रडून सारे मला उठवत होते. तेवढ्यात कुणीतरी म्हणाल, अजून 4 लाकडं द्या, अजून 4 लाकडं द्या, म्हणजे तेवढ्यात भागेल. कुणीतरी माझ्यांनीच विचारलं, का हो अजून किती वेळ लागेल? माणसं घाई करतात हो, तिथं पण घाईच करतात. माझ्याच कुणीतरी विचारलं, अजून किती वेळ लागेल? सरणावर झोपूनही, मृत व्यक्तीच्या अंतःकरणातले भाव आहेत. सरणावर झोपूनही मी मौन पाळलं होतं, सरणावर झोपूनही मी मौन पाळलं होतं. जीव लावणाऱ्या माझ्यांनीच आज मला जाळलं होतं, आज मला जाळलं होतं, आज मला जाळलं होतं. किती कविता किती अर्थपूर्ण आहे आणि किती रियालिटी, म्हणजे याच्यात किती सत्यता दडली बघा ना. विचार करा तुम्ही, आपली एके दिवशी हालत हे प्रत्येक मृत व्यक्तीच्या अंतःकरणातले भाव आहेत बरं का.